त्या मुंबईच्या धावपळीच्या युगात काय
खऱ्यातला नाही का?
हा खऱ्यातला नाही हा. कारण आपण आज हाव तर उद्या नाही हाव, पण गावाकडे जा सुख आता कुठेच नाही. आणि बाकी काय नाही भेटलं तरी चालत, फक्त या हरिनाम शेवटपर्यंत चालू ठेवणारा कोणतो भेटून दे म्हणजे मिळवला. त्या काय माझ्या हातात आहे. मी सांगणार माका चालू ठेवचा, मग त्या काय कोण काय बोलू शकत नाही. आणि लग्न काय जेव्हा आपल्या काय कुंडलीत लिहिलेलं असता, ज्या माणसासोबत कधी होचा काय तर जेव्हा होचा तेव्हाच होतला, बरोबर ना?
खरा होता.
हा. आणि आजकाल काय गाववाल्यांका कोण पोरी देत नाही, म्हणून हे सगळे अकडे तिकडे फिरतात, पोरगी शोधू गो.
अडकान रवले होत.
हा काय गाववाल्यांका कोण विचारत नाही, मुंबईवालो हो. हा भलो तो संडास धुणारो असलो तरी चालत, पण मुंबईवालो हो.
पण पैसे कमावून असता तो.
हा त्याचा काय धलबला नसता, घरात पाठी इलो तर त्याचे पैसे भेटतले, गेलो तर कसं भेटतले. तुम्ही कामाक असो कामाक आस
होय.
ठीक आहे गणीर.
हा पेन्शन चालू असत ना, मग ती काय बाहेर काढा काय ती
बँकेत आ.
नुसती चालू करून उपयोग काय?
बँकेत आ, बँकेत.
तेलाची पिशी वाढली.
हा बरोबर, तेलाची पिशवी वाढली, लाडकी बहीण. बुवा बुवान काय फॉर्म भरला नव्हतं ना, भरलं इले पैसे
सहा हजार रुपये इले.
फुकटचे कशा सोडा, पण काय मेहनत केलेले पैसे राहत नाही त्यांचे, फुकटचे राहणारच. आणि त्या लाडकी बहीण आज इथे तरुण वर्ग काय हत बऱ्याच प्रमाणात होत, आणि तुम्ही मायबाप श्रोते पण आहात. लाडक्या बहिणीपेक्षा आजकाल गरज आहे ती म्हणजे लाडकी बहीण सुरक्षित आहे का हे बघण्याची, बरोबर ना?
हम्म.
नुसतं लाडकी बहीण लाडकी बहीण केलात म्हणजे काय झालं नाही, त्यांना काय पैसे वाटले पण पैसे घेणाऱ्यांका सुद्धा अक्कल हवी की त्याच्या पाटणा तेव्हा बायका तर एक पुरुष बँकेत दिसत नव्हतो, सगळी लाईन बायकांचीच लागली होती. खरं आमच्या तिकडे म्हणजे सगळ्याच गावांच्या तिथे पुरुष बँकेत नाही पण बायका का तर पैशासाठी, पैसे भेटतात, फुकटचे पैसे भेटतात. पण आता त्याचा परिणाम काय झालो, हजाराचा तेलाचा डबा दोन हजारावर इलो.
हे बघ येले पैसे.
उद्या तेल घेऊन येवा.
उत्तम धुरी यांच्या स्मरणार्थ समीर धुरी यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय, मंडळाच्या वतीने स्वीकार करते, धन्यवाद.
ते तेलाची पिशी आणा.
तेलाक पैसे इले.
शंभर रुपयात नाही पिशवी येत असं वाटतं माका, माहित नाही गेलंय नाही घेऊ
अर्धा लिटरची आहेत.
अर्धा अर्धाची आहेत, अर्धाची.
हा, एकशे वीस रुपयाला जी. माका काय माहित नाही, कारण काय पप्पा त्याला तो डबू आणतो. ते असे काय डबे झाले आता.
आता अर्धी आहेत, अर्धी आहेत त्याच्यात.
हा, अर्धी. आता तुम्ही दुकान चालू केलंच तर. तर आजकाल बघा या कलियुगामध्ये अत्याचाराचं प्रमाण वाढत चाललंय. म्हणजे आज बहीण त्या एका स्त्रीला बहिणीच्या नात्याने बघितलं जात नाहीये. आणि आजकाल स्त्रियांना सुद्धा, मुलींना सुद्धा स्वतःचं रक्षण स्वतःच करायचं आहे. कारण पोरगी घराच्या बाहेर पडतानाच जीन्स पॅन्ट बराच काय काय, क्रॉप टॉप बराच काय काय, म्हणजे स्वतःची इज्जत आपल्याच हातात आहे. ते प्रत्येक मुलीने, प्रत्येक स्त्रियांनी ते आपण जपलं पाहिजे, स्वतःचं संरक्षण स्वतःच केलं पाहिजे. त्या अगोदर मी छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण म्हणून छोटंसं गाणं सादर, कारण आज त्यांच्यामुळे आपण या भारत भूमीवरती ताट मानेने वावरतोय. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्यावर अंगावर कसा काटा उभा राहायला पाहिजे, पण तुमच्या काटा नाही, काटा उभं राहतच नाही वाटतं. हा, थंडी लागता ना, तरी आई एवढी काय थंडी नाही, थंडी पडलीच नाही बिचारी आजी बघ स्वेटर नाही, म्हणजे एका खरी भजनाची दर्दी होते. जरी आई गर्दी नसली तरी भजनासाठी दर्दी होत, ते खरे प्रेक्षक होत. तर छत्रपती शिवाजी महाराजांचं गाणं सादर करते. नाही कुणा पुढे वाकला, नाही कुणा पुढे झुकला, नाही कुणा पुढे वाकला, नाही कुणा पुढे झुकला, असा मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, माझा शिवबा होऊन गेला, माझा शिवबा होऊन गेला, माझा शिवबा होऊन गेला. महाराष्ट्राची मायाभूमी सागे रुबाब त्याचा, मारून घोड्याला टाचा निघाला शिवबा माझा राजा, मारून घोड्याला टाचा निघाला शिवबा माझा राजा, मारून घोड्याला टाचा निघाला शिवबा माझा राजा. महाराष्ट्राची मायाभूमी सागे रुबाब त्याचा, महाराष्ट्राची मायाभूमी सागे रुबाब त्याचा, मारून घोड्याला टाचा निघाला शिवबा माझा राजा, मारून घोड्याला टाचा निघाला शिवबा माझा राजा, मारून घोड्याला टाचा निघाला शिवबा माझा राजा. लेक होता जिजामातेचा, उद्धार केला माया भवानीचा, बाली बनून सायरेतेचा, विडा उचलला त्याने मनाचा,
आवाज येत नाही हा.
रण मैदानी झुंजा देऊनी राजा झाला हिंदुत्वाचा. रण मैदानी झुंजा देऊनी राजा झाला हिंदुत्वाचा. शिवजीवाशी लावून प्राण, एक एक मावळा गेला घडून. टाकली मुघलशाही हात डावलून, ठेवला इतिहास तेथे राखून. राजा नव्हे तो दैवत आपला, अवतार शिवशंभूचा. राजा नव्हे तो दैवत आपला, अवतार शिवशंभूचा. महाराष्ट्राची मायभूमी, महाराष्ट्राची मायभूमी, शुभ माझा राजा. सगळाच वाजवता. तुमच्याकडे गाडी असली तर सांगा, गाडी पण चालू तो. यो यो. तर बघा, आजच्या या कलियुगावरती, आजचं एक कलियुग कुठेतरी भरकटत चाललंय. या कलियुगामध्ये काय होतं तर छोटासा गजर सादर करते. हॅलो, भेटूया. थंडीत नाक पेटत नाही हो. प्रेम वर वरलं ग तुझ, आता मन भरलं ग तुझ. प्रेम वर वरलं ग तुझ, आता मन भरलं ग तुझ. गद्दारी करून तूच म्हणशी गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणशी गद्दार मला. पाखरा आधार केलं तुला, पाखरा आझाद केलं तुला पाखरा, आझाद केलं तुला. काय पाखरू आझाद केलं, आझाद करून जाता. काय काय आज नवीन गाणी येतात येतात आणि जातात. तर या गाण्याच्या चालीवरती गजर सादर करते बा. हॅलो. कलियुगी वाढतो या गुन्हा, देवा कशी दया येईना. कलियुगी वाढतो या गुन्हा, देवा कशी दया येईना. करुणी बलात्कार फिरती मोकाट पुन्हा, करुणी बलात्कार फिरती मोकाट पुन्हा. मोरया वाचवले किनारा, मोरया वाचवले किनारा, मोरया वाचवले किनारा. कलियुगी वाढतो या गुन्हा, देवा कशी दया येईना. करुणी बलात्कार फिरती मोकाट पुन्हा, करुणी बलात्कार फिरती मोकाट पुन्हा. घडतो या रोज इथे एका बलात्कार, होतो या रे रोज एका कणीचा कुस्कर. घडतो या रोज इथे एका बलात्कार, होतो या रे रोज एका कणीचा कुस्कर. आता ना राहिली भीती, अत्याचार वाढला किती. आता ना राहिली भीती, अत्याचार वाढला किती.
वा, खरोखरच आज या कलियुगामध्ये बघा त्र्याऐंशी लक्ष नऊशे नव्याण्णव हजार जीवनीनंतर चौऱ्याऐंशी फेऱ्यात आपल्याला मनुष्य देह प्राप्त झालाय, तर त्या मनुष्य देहाचं सार्थक केलं पाहिजे. आजकाल अत्याचार बलात्काराचं प्रमाण वाढत चाललंय. आता कोणाला भीती राहिली नाहीये. निर्दयी रमाधन नराधम आज मोकाटतेने फिरतायत, समाजामध्ये वावरतायत, त्यांना कठोर ती शिक्षा झाली पाहिजे. म्हणून म्हणते आता ना राहिली भीती, अत्याचार वाढला किती, आता ना राहिली भीती, अत्याचार वाढला किती. हैवानांना दे तू शिक्षा गौरी नंदना, हैवानांना दे तू शिक्षा गौरी नंदना. राहिला ना कुणावरी आता रे विश्वास, असो बाप बंधू सखा असो कोणी खास. राहिला ना आता वरी कुणा रे विश्वास, असो बाप बंधू सखा असो कोणी खास. बघा आजकाल या कलियुगामध्ये कोणावर विश्वास ठेवण्यासारखं राहिलं नाही. बुवाने सांगितलं काय, आजकाल कशासाठी मरतात तर एका छोट्याशा तुकड्यासाठी, म्हणजे सख्खे भाऊ सख्खे वैरी झालेत. कारण आजच्या युगात आपली कर्म चांगली असतील तर सगळं जीवन व्यर्थ आहे. कारण बघा श्रीरामासारखा पती असूनही सीता हरणाच्या वेळेस कोणी नव्हते, द्रौपदीचे पाच रक्षक असूनही वस्त्र हरणावेळी तिचे कोणी नव्हते, राजा दशरथाला चार पुत्र असूनही अंतसमयाला जवळ कोणी नव्हते, लंकाधीश रावणाजवळ सर्व काही होते पण मरताना जवळ कोणी नव्हते, भगवान श्रीकृष्ण सर्व शक्तिमान होते, बाण लागला तेव्हा जवळ कोणी नव्हते, शरशय्येवरती पडलेल्या भीष्मांच्या वेदनेचा भागीदार कोणी नव्हते, अभिमन्यूवर प्रेम करणारे सर्वजण होते, चक्रव्यूहातून काढणारे कोणी नव्हते. कारण बघा या जगात आपली कर्म चांगली असतील तर आपल्याला फळ नक्कीच चांगलं मिळणार आहे. सख्खे भाऊ सख्खे वैरी हे ज्यावेळी कोरोना आला त्यावेळी कोरोनाने दाखवून दिलं काय, सक्को भाऊ सख्खे वैरी झालो. कारण काय, माझा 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 खय रवतला नाही, शेवटची आंघोळ ही काय खेळातच खळ्यातच घातली जाता. बरोबर ना आजवानू?
किती बंगलो असलो मोठो तरी शेवटची आंघोळ खळ्यातच. हा, म्हणून काय म्हणते का, असो बाप बंधू सखा असो कोणी खास, ज्ञानाचे विद्या मंदिर वासो तुझा मंदिर, ज्ञानाचे विद्या मंदिर वासो तुझा मंदिर. नीच कृत्य करण्या कशी वाटे ना घृणा, नीच कृत्य करण्या कशी वाटे ना घृणा. शिवाजी महाराजांची.